आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून महायुतीने लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून रविवारी महायुतीचा कार्यकर्ता मेळावा मातोश्री मंगल कार्यालय येथे संपन्न झाला. यावेळी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, संतुकराव हंबर्डे, राजेश पवार, तुषार राठोड, विजय सोनवणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव धर्माधिकारी, उमेश मुंडे, दिलीप कंदकुर्ते व अनेक जणांची उपस्थिती होती.
जय जय श्रीराम, जय श्रीराम, वंदे भारत.
मागच्या 5 जानेवारीला वरिष्ठ नेते माननीय शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजित पवार यांची बैठक झाली आणि त्यांनी ठरवलं की येणाऱ्या 14 तारखेला महासंक्रांत आहे आणि महासंक्रांत दिवशी प्रत्येक जिल्ह्यात महायुतीचा मेळावा झाला पाहिजे. महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आणि अधिक 12 पक्ष असं 14 पक्षाचं ही महायुती आहे. आणि हे मेळावे महासंक्रांत दिवशी घेण्याचं एवढंच कारण आहे की आता लोकसभेचे इलेक्शन येतात. हे 2024 हे इलेक्शनचं वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं आमचं एकत्रीकरण झालं पाहिजे. आणि संक्रांती दिवशी एकत्रीकरण झालं, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. संक्रांत हा फार मोठा सण आहे आपल्या महाराष्ट्रात असो किंवा भारतात असो. खरं म्हणजे आंध्र प्रदेशात याला पोंगल म्हणतात. या दिवशी तिळगुळ किती मोठे जरी भांडणं असतील, गैरसमज असतील तर ते मिटतील. हे मिटवण्यासाठी आम्ही महायुतीचा मेळावा घेण्यात आला की सगळ्या लोकांनी एका मनानं, एका दिलानं लोकसभेपासून ते जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतपर्यंत वर्षभरात जेवढे निवडणुका असतील त्या निवडणुकीत एका मनानं काम करायचं ठरलं.